नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि इथं माझं अंगण झाडून झाले आणि गुरांची झाडलोट पण झाली. धार काढायची आता, पण धार काढायच्या आधी आदूला अंगावर घालायची. आज शाळा आहे, आजपासून शाळा सुरू झाली. आता आधी आदूच आवरते आणि नंतर परत मग धार काढते. राधा आणि बापूच आवरून झाले शाळेला जायला. आता आदूच राहिले, आता आदूच आवरून घेते. कधी केली पहाटे केली का? झोप लागलीच नाही काय तुला शाळेत जायचं म्हणून? बर, जेवण झालं का मग? व्हायचंय का? बर. आदूचं शाळेत जायचं आवरून झालं. आता धार काढून घेते. रेडे सोडते आधी प्यायला. चला धार काढून घेते आता. शांत वातावरण आहे सकाळ सकाळ सगळीकडं. धार काढून झाली, आता गवत टाकते गुरांना. वैरण टाकली गुरांना आता. आता मी माझं आवरून घेते.
दिवस उगवलाय. बाल्याचं आवरले सकाळ सकाळ आज. आणि बाल्या आजपासून ह्या मोठ्या पोरांसंग पिंपळनेरला जाणार आहे शाळेला. बाल्या कुठं जायचंय तो आज?
पिंपळनेरच्या शाळेला.
दादा संग शाळेला.
हा.
बर, आज बाल्या पण ह्या पोरांसंग जाणार आहे शाळेला. जातो का शाळेत मग? रोज जाणार का?
भांडण करू नको कोणासोबत.
मग
भांडण करू नको सोबत, मग तुला चेचून करते ते.
भांडणं करू नको.
भांडण करू नको. बर.
भांडणं करू नका कोणा संग बसमध्ये.
हा.
हां, आता तो गेला आम्हाला करमल का शाळेला?
हा.
हां, लवकर माघारी या हो.
हा. हा. आणि बस माहिती आहे का?
हां हा बर, काय म्हणते न्यायला हो, सांभाळून न्या नीट माघारी घेऊन या बाल्याला, नाही तर चुकून या.
काय म्हणते का? हा. हा.
बाल्याचा पहिला दिवस आहे शाळेचा का नाही रे बाल्या?
हा.
हो, चला जावा, जेवायला देते आजी, पळा जेवायला देते, डब्बा भरते आजी.
हा. बस चल. बस तर माहित, बस तर माहित आहे.
हां माहिती तुम्ही कशाला, तुम्ही मोठे भाऊ आहे की अरे.
मग त्याची लोक आम्ही माझी लवकर शाळा सुटते, ह्याला नेते.
तू आणते का बाल्याला लवकर? बरं, हे दोन रेडी आहे दोघं जण, तू आण बाल्याला रोज. हा
जवळ आहे ती माझ्या ही इथं यू के जी, इथं पहिली, इथं पहिली समोर बसतो.
हां, बसमध्ये दादा सोबत बस, क्लासमध्ये नाही. दादा दुसरीला आहे, तू यू के जीला आहे. काय जावा जेवायला पळा, जावा जेवायला बसीन आता.
तुझ्या माग ही आहे.
नाही तरी घायला हा
इथं मुलांच्या डब्यासाठी भेंडीची भाजी बनवली. काय म्हणताय?
त्याला नाही तरी का?
नाही ते त्याला काय झालं, त्याचं वय झालं की आता
अगं वयाचं नाही सांगत ना, घातलं नाही काय नाही.
घालते ते नाव लाव.
त्यांची भेटेल.
आता महिनाभर आहे व शाळा, परत जून मधनं परत अजून शाळा
हम्म. मला काय म्हणायचंय, तिथं नाही परत राडा होणार म्हणून.
नाही घेते ऍडमिशन फोन केला की. आता पहिले तीन तीन पोरं येते की आपली. काय म्हणताय?
एक तर तिकडे कुठं लावते परत झोपल्या बिपल्या म्हणजे काय?
तुम्हाला किती मोठं झालं तर बारकच वाटेल.
वय ह्याच्यापेक्षा दोन्ही बारकी होती जाताना.
हा, आदू तर किती बारकेपणी गेलाय की,
अजून लय बारकी कोणी गेला.
सगळ्यात बारकेपणी आदू गेलाय.
अगं तुझा डबा दे संगीवर, तुला पातळ भांडी लागते.
बाल्या, ए बाल्या.
आदू आता आदू.
पोरं सगळ्यावरून आता रस्त्याला थांबले ती बसची वाट बघत. आणि बाल्याला आनंद वाटते, आज मी पोरांच्या शाळेत चाललो आणि ह्या पोरांना सगळ्यांना आनंद आहे की बाल्या आमच्या शाळेत यायला लागलाय. सगळेजण काय ना काय सांगते ते त्याला. बस आली शाळेची आता. आता सांगू बाल्याला कुठल्या क्लासमध्ये बसवायचं आहे ती. पोरं शाळेत गेली, सव्वा आठ वाजल्या आणि मी आता कपडे धुवायला लागली. कपडे धुवून घेते आता.
कपडे धुवून झाले, आता गोरं पाणी धावते. गोरं पाणी धावून घेते म्हणजे आता उन्हाच्या आधी आपल्या रानात जायला येते, पुन्हा दिवसभर ऊन लागते. तेव्हा आता गुरं पाणी धावले की जेवण करून जायचं आपल्याला सकाळ सकाळ रानात. चला आता सगळे गुरं पाणी धावून सावलीला बांधते आता मी. नऊ वाजले त्या आणि आता आम्ही लागलो जेवण करायला. आता काय केलं जेवायला?
जेवायला होय, भेंडी केली थोडी डब्याला लेकरांना, परत गवारी शेंग उशीर गवली होती ती केली, शेवग्याची शेंग.
हं भेंडी, गवारची शेंग, शेवग्याची शेंग, तीन तीन भाजी केल्या आज मोकळे.
लेकरांना लागते द्यायला.
हां चला जेवण करून घेऊ आता. जेवण झाली, निघालो होतं माळावर गवत काढायला आज. आणि आता काय आज काय केलं करमना नाही. आता किती वाजले त्या? <clears throat> साडेनऊ वाजले त्या. तर दहा काय म्हणले असते ना, त्या बाल्या शाळेत गेला, बाल्या शाळेत गेला.
<laughs> बारक आहे ग, मला तर वाटतं बसमध्ये उभा राहतंय का पडतंय काय, भीती वाटायला लागली आज.
हम्म. नाही बस पोर आहे ती मोठी नाही तिने सांभाळून.
मग काय तर होय हो ना, परत
आपल्याला वाटते काय ते आनंदात गेला एवढे मारत.
<laughs> धडा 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 वाटतं कसं उभा राहिलं कसं नाही.
हम्म. जाते आता सवय लागली की जाते ती.
मग काय तर तर पहिलं तुम्हाला विचारणार नाही मी, बस आधी घेणार आहे आधी त्याला भेटायला.
नाही ये आपण येतोय लवकर सुटायची आज शाळा.
बर, दुपारा येतो तेव्हा.
हम्म. दुपारी येते आपण येतो का घरी दुपारी, तेव्हाच ती पण येते ती.
हम्म. बर,
वाट बघा म्हणला माझी मी लवकर येतो.
सगळे गेले बारके, पण कशा ते गेल्यामुळे आज बारीक कसं वाटायचं.
ते सवय लागलेली आपल्याला त्याची आता.
<laughs>
रोज एकटंच असतं ना, हे तिने पण जायचे शाळेत, तीच एकटा असतो रोज.
<laughs> रोज घरी एकटा, त्याच्यासाठी कुठं राखण ठेवा त्याला, कुठं ठेवा पंचायत होती.
हम्म. दिवसभर त्याचं असतं ना काय ना काय ना काय चालू.
उन्हात बसतंय काय की, उन्हात बसतंय काय की, आपदा होती लेकराची. मी आज बी बघते माहिती गावात गेल्या पोराला कुठं ठेवा बाया, म्हणून म्हणलं जा शाळेत.
हम्म. मामा गावात गेल्यावर
हा कुठं ठेवा पोराला, जा बाबा म्हणलं शाळेला आज.
आता नाही. हम्म.
त्याला खोट्याच वाडा हाणल्या, मला दादू बोलवा आलता, उरक तुझं लवकर जा. गेलं लवकर.
गेलं लवकर आज. आता जाते रोज. सांगितलं सकाळी ह्यांना, बाबा मला टिफिन बॅग, डब्बा, बाटली, सॉक्स, बूट, कंपास घेऊन ये म्हणून येताना सगळं नवीन आणायला सांगितले, सगळं आणायला सांगितले.
हा नवीन शाळेला गेल्या मला सगळं नवीन सांगितलं सगळं आहे त्याला पण तरी पण. अगं म्हणला एका डब्यामध्ये भेंडी घाल, एका डब्यामध्ये चपाती घाल.
भेंडी आवडती त्याची.
त्याला दोन तरी डबा मी त्या दिवशी घेतला असता की मला काय माहिती, तू म्हणली काय दोन चार दिवसात जायचंय,
नाही पण घालते ते का नाही म्हणून आम्हाला वाटलं जूनमध्ये लावते ना, पण भाऊजी म्हणलं सकाळ सकाळ
हे दोन चार दिवसामध्ये जायचं असं म्हणल्याशिवाय तर घेतला असता की डबा. आता मामाने एक त्याला एक डबा आणते मी.
नाही, मला कसं वाटलं जूनमध्ये लावते ना शाळेत त्याला. आता चालू झाली ना शाळा दोन एप्रिलपासून आजच, मग लावा म्हणलं की मग गेला ते पण लगेच.
हा मग काय तर
आणू की त्याला डबा आता आणावं लागेल दोन तळी.
दोघाला गरज आहे डब्याची, पप्पाला बी त्याच्या त्याला बी.
हम्म हम्म. चला सकाळ सकाळ निघालो आता.
काय उन्हाच्या आधी आपलं यायचं खुरपून थोडं गवत होतंय खुरपून
हां परत उन्हाचं आपलं घरी बसायला ते. आलोय आता माळावर आणि इथं कॉकपाशी जरा धनुरा ते झालाय, ते काढून घ्यायचं आधी, नंतर परत पाती धरायच्या. आता बॅडग्यानं काढते ते. मी आता राहिलेलं खालचं बारकं बारकं खुरपून घेते खुरप्यानं. इथलं एवढं स्वच्छ करून घेऊ आधी, नंतर परत खुरपायचं बघू, कारण पाणी पिताना तिथं अडचणी द्यावं लागतं. लेकरं पण येते, सुट्टी असली की मागं अडचण येते तर, त्यामुळं काढून घेऊ आता एवढं. कॉक बसलं सगळं स्वच्छ करून घेतलं. आता धरायचं आपल्याला पाती, तरी पाती धरायची आता. चला करू आता सुरुवात खुरपायला.
कडेचं काढून तुझ्यावर टाक.
दुपारच्या एक वाजले त्या आणि सकाळी धरलेल्या पाती आपल्याला लागल्या आता. आता गवत गोळा करायचं आणि गवत गोळा करून जायचं आता घरी. ऊन झाले भरपूर. आत्या चला द्या उचलून, चला. आत्या दुसरी पात धरली, दोन तीन आकड्यानं पुढं आल्या दुसरी पात धरून. का लागली का लागली? हा चला चला लेवण झाले ना तू लाडका थोड्या वेळानं. चला आता झालं, चला. कपडे वाळले ती कपडे काढून घेते आता वाळलेली. हे तर मामा आता दुपारी जेवणामध्ये तोंडी लावायला आंब्याची चटणी करते ते मामा. काय काय टाकले त्याच्यात?
मीठ
मीठ, चटणी आणि आंब्याच्या पुडी.
हा
बघ कसं काय काय टाकले.
बाई चटणी तुला टाकली, तिखट गेली काय लय?
नाही, तिखट चटणी कसली कोळंबाट असते.
लय तिखट लय टाकली काय म्हणलं व?
लय नाही टाकत, थोडी टाक.
टाक. चला आता मामा चटणी करून झाली की जेवण करू आपण, लगेच जेवायला बसती.
जेवाय बसती म्हण.
तर मामाने बनवली आता इथं आंब्याची चटणी आणि मामा बसले ते जेवायला. मामा कशी झाली चटणी मग तुम्हीच बनवलेली?
चांगले त्याला काय.
चांगली झाली का? आत्या पोट जेवायला तुमच्या हाताने चटणी बनवली आहे ती खावा नुसती का नाही खायची? नाही खायची. आत्याला भ्या पडलं, मामाने मामाने तिखट केली असेल असत्या नाही टाकली नाही सगळ्यांना खायला केली की मामाने.
चटणी लय टाकली असेल.
अहो पोटा जेवायला चला,
चटणी कमी कमी
जेवण उठूच वाटत लय कचरा आलाय.
कटरा आलाय, जेवण लावून थोडा वेळ. आता दुपारचं इथं टी व्ही बघत बघत जेवण करायला लागले सगळे आता.
जेवतोय.
हां अडीच वाजल्या आणि पोर आली ते शाळेतनं. रडत होतं का बाल्या?
हात पाय धुवा, बुट काढा आणि हात पाय धुवा.
झोप लागली म्हणून? बर हां बर.
रडत होता काय?
कशाने का बाय? पाण्याची झाली ढवळा काय गाडीत.
त्याला सवय नाही ना गाडीत जायची, तेच त्याला सवय नाही ना गाडीत जायची, त्यामुळे ढवळ असेल.
हा नीट गेल्यावर असू दे असू दे. हात पाय धुवा.
बाल्या शाळेत तू जायचा, दप्तर दादाने आणायचं काय अरे?
बाय ओके झाली बाय, चोळभर हात पाय धु गं.
हा लका सकाळपासून कर म्हणे आजीला.
माझे सोनं ग एवढं.
अगं माझं सोनं ग,
हात पाय धु बाय. हा
मग तुम्हाला आजी म्हणते का असं कवा का बघ
कधी नाही काय त्यांना करीत, सगळ्याच काम केलंय.
अगं माझं सोनं ग, अगं माझं सोनं ग,
कसं कसं कसं?
हाण नका होय का?
अगं माझं सोनं का.
माझे सोनं ग, तुझं माझं सोनं बसतं का बाय?
अगं माझं सोनं ग, अगं माझं सोनं ग, अगं माझं सोनं
हादरं बसलं का गाडीत तुला? हादरं बसलं का लका लका? त्याच्यामुळे उलटी झाली ग माझं
उद्या
ग,
सोनं.
जायचं का बाळा? उद्या जायचं का? हा बर.
छान वाटतंय छान.
अगं माझं सोनं ग, सोनं.
शाळा आवड थांब रे का बसा. शाळा आवडली का? खेळला का मग? काय काय खेळला?
सगळं काय काय आम्हाला.
सगळं काय काय खेळला का? दुपारचे तीन वाजलेत आणि गुरांना वैरण टाकली दुपारची आणि निघाले परत आता आम्ही डाळिंब खुरपायला. पाणी काय भरलं नाही, पाण्याची लाईट आली दोनला. म्हणलं परत दिवस मावताना भरावं, आल्यावर पाणी टमाट्यावर लावलेलं आहे खाली, त्यामुळं चाललं आता माळावर खुरपायचं आणि परत आल्यावर भरायचं पाणी. आलो आता माळावर आणि आता दुपारनं धरायची त्या दुसऱ्या पाती, कारण सकाळच्या पाती सकाळीच लागले ते. आता धरल्या इकडं पाती सगळ्यांनीच.
दुपारनं धरलेल्या पाती लागल्या आता. सहा वाजल्या बरोबर सहा वाजता लागल्या पाती. आता झालं त्या दुसऱ्या पाती. थोडा वेळ खुरपायचं अजून. आता धरल्या दुसऱ्या पाती. दोन चार दोन चार आकणं काय जाते तर जाते, थोडा वेळ खुरपायचं अजून. साडेसहा वाजल्या आणि दुसऱ्या पातीतली पण सात आठ नऊ आकणं आणली ती काढत आता. आता बास केले खुरपायचं.
हात दुखायला लागलं काही बाय, बाद झालं.
हात दुखायला लागला आता, आहे का नाही?
होय, कठोर आला,
बस आता मी गवत गोळा करते, उचलून द्या गठुडं मग. चल आता मी गवत गोळा करते.
लय कठोर आला.
ह्या पातीला गवत आहे, गवत गोळा करते सगळं आता घरी न्यायला.